ताई, गाव छोटं आहे पण मनाने फार मोठं आहे. तुम्हाला सांगतो की काही नसताना सुद्धा ही बंद पडलेली शाळा या गावामुळे उभी राहिली. असं हे दिलदार असं आमचं प्रवऱ्या माईच्या काठावरती बसलेलं श्री सद्गुरू यशवंत बाबांच्या पदस्पर्शाने पावन भूमीत झालेलं हे गाव.
पद्मश्री असलेल्या राही आपण टाळ्या वाजवूया. खरं तर आपल्या सर्वांचं भाग्य आहे की या ठिकाणी धनश्रीताई आणि अकोलेकरांसाठी अभिमान अशी ही जी काही प्रेरणा आहे, ही प्रेरणा देण्यासाठी खरं तर सागर भाऊ आणि म्हणून त्यांना देखील आपण खूप खूप धन्यवाद देऊया. खरं तर सागर भाऊंचे अजून लेकर या शाळेमध्ये नाही. जोरदार टाळ्या वाजवूया आपण सर्वजण. तर असं नयन फळ आपल्या बहुजन समाजासाठी शिक्षणाचे दरवाजे खुले केले. ज्या मातेने आपले दोन दोन राजांना या ठिकाणी घडवलं आणि त्या मातेचा आणि सावित्री मातेचा या ठिकाणी आदरणीय पाहुण्यांच्या हस्ते सहभागी होऊया. हा सर्व आपल्या लेकरांचा.
बसलेले मान्यवर आणि बसलेले बंधू, माझ्या भगिनी, विद्यार्थी आणि शिक्षण वर्ग, सगळ्यांना मी एक हार्दिक शुभेच्छा देते, कारण हे नियोजन खूप खूप चांगले आणि हे छोटे मोठे मुलं हे जर आज घडले तर हे उद्या कितीतरी घडले. आणि इथं बोलायचं जर म्हणलं तर आता साहेबांनी सुद्धा कागद देऊन घेतला, मला आधी कागद देऊन द्या म्हणून, आणि मला तर कागद वाचताच येत नाही, तर काय बोलावं मी इथं, काय बोलावं नाही का, काहीच बोलता येत नाही, कारण मला कागद वाचता येत नाही, मला मोबाईल वाचता येत नाही, तर मी काय बोलावं इथं. पण खरोखर हे असं दिवस आहे. आणि मी तर आता एक सांगते का खरोखर इथं आज या भूमीमध्ये हा माझा दुसरा कार्यक्रम आहे. इथं या गावामध्ये, एवढ्या परिसरामध्ये, अकोट तालुक्यामध्ये सगळं मी उठवलेले, म्हणजे सगळे शाळा, सगळे वाहन, सगळे मला माहिती आहे. आणि आता एवढी एवढी उच्च उंचावर चालेल तर मला तर वाटतं की याच्यामध्ये एक एक शिवाजी महाराज महाराज घडणार आणि याच्यामध्ये एक एक जिजामाता घडणार. असं जर आपल्या मुलांना संस्कार असलं आणि शिक्षण दिलं तर ते खरंच घडल्याशिवाय राहणार नाही. पण याच्यासाठी काय पाहिजे? शिवाजी महाराजांनी काय खाल्ले हो? शिवाजी महाराजांनी काय खाल्ले? कोणीतरी शिक्षण लोक द्या ना मला उत्तर. काय खाल्लंय? पावभाजी, शेवभाजी आहे ना, हे खाल्ले का शिवाजी महाराजांनी? त्यांनी कंदमुळं खाल्ले, कंदमुळं, आणि ते त्यांच्यातलं, म्हणून शिवाजी महाराजांचा इतिहास आता घडतोय. आणि आपण काय करतोय आपल्या मुलाला सगळी वीस मुक्त भाजी, वीस मुक्त अन्न आहे ना, सगळं वीस पैसे देऊन वीस घेतो, ते आपण खातो. मग कुठंतरी हे मुलं कसे काय घडतील सांगा, कसे घडतील हो? मला तर जुने शिवाजी शिवाजी महाराजांचा काहीतरी उतार ते दिसतंय त्या कडीमध्ये, पण यांना फक्त तुम्ही खायला चांगलं द्या. तुम्ही चार भाज्या द्या का एकच भाजी द्या, पण ती वीस मुक्त द्या. माझी खरंच कळकळीची विनंती आहे. पद्मश्री पद्मश्री मी लय लय कठीण परिस्थितीमधून पद्मश्री झाली, पण हे चांगलं काम केलं मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून केलं, स्वतःच्या घरातून हा अनुभव घेतला आणि मग हा अनुभव जगासमोर आणला. तर आजही मी म्हणते, मी माझ्या गावातच असते, पण मला सहज एक बाई संस्था भेटली. मी माझ्या पुरतं काम केलं, मला तिच्यामध्ये खूप खूप काही विरोध झाले, माझ्या विरोध घरातून झाला, तिकडे बचत गटातून खूप काही झाले, पण मी खंबीरपणे उभी राहून हे काम मी सुरू केलं. आणि ही पद्मश्री म्हणलं तर या कामाचं फळ आहे. मी शाळा नाही शिकले, माझा प्रवास खूप खडतर होता, तेवढा नाही आज सांगत, त्याला एक तास लागतो. पण मी शाळा नाही शिकले, मी एक निसर्गाची शाळा शिकले आणि ती निसर्गाची शाळा आज समाजापुढे सांगते. सावित्रीबाई फुलेंना किती अडचणी आल्या हो, नाही का? मला तर वाटतं आपली पुढची पिढी नाही आता, पण ही पिढी बाकी सावित्रीबाई फुल्यांसारखे सावित्रीबाई होणार आहेत एक एक मूर्ती. कारण आता त्या सुद्धा नऊवारीकडे आल्या नाही का? आपण पहिल्या सगळ्या नऊवारी साड्यावाल्या महिला होत्या, मागून आल्या दोन साड्या, पण ही पिढी आता परत नऊवारीच्या आले. तर तुम्हाला जर चांगले आपले मुलं घडवायचे असतील तर आपण फक्त वीस मुक्त अन्न आणि वीस मुक्त भाजी मुलांना दिली पाहिजे. मी काहीच केलं नाही, मी फक्त सेंद्रिय शेती सुरू केली, गावठी बेणं सुरू केलं, जुनं ते सोनं. शिवाजी महाराजांचा विकास अजून निघतोय. आणि आपल्या मातीला आपण काय करतोय, काय करतोय? मातीवर किती विषारी औषधं मारतोय, किती विषारी खतं मारतोय. ही माती संपवायच्या मागे ना तर माझी कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांना, ही काळी माती आपली वाचवा, ही काळी आई वाचवा. आणि ही जर वाचवली तरच या पुढच्या पिढीचं चांगले घडणार आहे, नाही तर हे पुढच्या पिढीला शिल्लक काहीच राहणार नाही. आपण आधी कसं कुठंतरी एखाद्या दवाखान्यात जातो, ही माती संपली तर हिला डॉक्टर कोण आणणार आहे? साहेब मातीला डॉक्टर भेटेल का हो? तुम्हाला एक प्रश्न विचारायचे. आपण आजार झाला कुठंतरी एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातो, पण माती जर संपली तर हिला एखादा डॉक्टर भेटेल का मला सांगा? नाही भेटणार. हे उत्तर मला कोणीच दिलं नाही अजून, कोणीच दिलंय शोधिते पण कोणीच देत नाही. मग आपण काय केलं पाहिजे? माती वाचवली पाहिजे ना. ती पण तुमची आमची सगळ्यांची अन्नाची मात आहे आणि ही माती वाचवा, माती वाचवा हेच मी सांगते गावोगाव. त्याच्यामध्ये आपण काय करतो, आपल्याला जर पुढची पिढी चांगली घडवायची असेल तर आपण परत जुन्याकडे वळलं पाहिजे. आपण गावठी गावठी खाणं आणलं पाहिजे, विष मुक्त केलं पाहिजे. प्रत्येक गावात आता मी हैदराबाद मध्ये तर त्या लोकांनी बरंच मला त्यासाठी सांगितलंय, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून बाहेर कळाले, पण हे तुम्हाला आम्हाला कळत नाही. आपण पहिल्या गावठी बाजऱ्या होत्या ना, आमच्या पप्पाचे लोक यायचे उंच खडकाला जायचे बाजऱ्या आणायला, आहे ना. एखाद्या आजीबाईने गावठी बाजऱ्यामध्ये किती ताकद होती, बाजऱ्या कापला कापला महिला खात होत्या, आणि आताच्या बाजऱ्या चक्कीमध्ये दळती नाही. तर आपल्याला आज मी जास्त बोलत नाही, सगळ्यांना शुभेच्छा देते. पण फक्त माती वाचवा आणि हे पिढी वीस मुक्त. आता मला तर पद्मश्री म्हणतात, किती काही पुरस्कार झाले, पण ही पद्मश्री माझी नाही, ही पद्मश्री ही काळ्या मातीची, माझ्या देशी, माझ्या शेतकरी बांधवांची पुरस्कार आहे. माझ्या स्वतःला मी कधीच म्हणणार नाही. फक्त मी जाता जाता महिलांना एक सांगते, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे, प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे आणि प्रत्येकाची ताटात भाजी वीस मुक्त आली पाहिजे. माझं काम लय मोठं लय मोठं लोक म्हणतात, पण मी म्हणते अजून खूप छोटं आहे. जेव्हा प्रत्येकाचं ताट वीस मुक्त होईल ना, तेव्हा मी म्हणत का माझं काम आता खूप मोठं झालं. आपण गावठी झाडं लावले पाहिजे, त्या मुलांना गावठी अन्न दिलं पाहिजे. आणि एवढं बोलून मी दोन शब्द संपवते. या मुलांना खूप खूप शुभेच्छा देते. मला आज इथं बोलवलं, मी सगळ्यांचा आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.